हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Mother's day. Mother's डेचा मराठीत अर्थ मातृदिन होत आहे. जगभरात वेगवेगळ्या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. भारतात दरवर्षी मे महिन्याचा दुसऱ्या रविवारी मातृदिन साजरा केला जातो. आपल्या आईचे निस्वार्थ प्रेम आणि त्यांनी आपल्या मुलासाठी केलेल्या प्रत्येक त्यागाचा सन्मान करण्यासाठी मातृदिन साजरा केला जातो. मदर्स डेवर आपण दोन तीन वाक्य बघूया. पहिला वाक्य बघूया. मी देवाला कधीच पाहिलं नाही, पण देव असेल तर तो माझ्या आईसारखा होईल. दुसरं वाक्य आहे, देव सर्वत्र पोहोचू शकत नाही म्हणून त्याने आईची निर्मिती केली आहे. तिसरा वाक्य बघूया. ही एकच व्यक्ती आहे जी आपल्याला इतरापेक्षा नऊ महिने जास्त ओळख असते. Happy Mother's Day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.